जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खरसुंडी फाटी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड व शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित चिंचाळे केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या चिंचाळे केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे फिक्स पैरे. तर मित्रांनो, आजच्या चिंचाळे केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावकरांचा बादल आपल्याला निमगावकरांच्या सावकारसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. खरसुंडीकरांचा दुर्गा आपल्याला खरसुंडीकरांच्या बब्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बब्या व दुर्गा खरसुंडीकरांचा घरचा सजच आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. किरणप्पांचा रैना आपल्याला शाकीरभाई यांच्या चिमण्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मादय मुळटीकरांचा शिकरे आपल्याला खंड्याभाईसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. संदीपभाई यांचा हरणे आपल्याला शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीकरांचा राजा आपल्याला उर्मिलाताई माणिकशेठ यांच्या अर्जुनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आपल्याला मेहरबानसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या 622 आपल्याला घरणिकीकरांच्या बुलेटसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बारम हिंद केसरी बकासूर आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. घोटचा सर्जा आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.